बाईट घ्या.
भीमाशंकरची आज बैठक कशी झाली?
शांततेत पार पडली.
गोंधळ कोणी घातला?
गोंधळ झालाच नाही ना.
गोंधळ झालाच नाही. म्हणजे काय झालं ते पाहिलं आपण?
नाही होतो ना आम्ही पाहिलं.
तेव्हा नव्हते तुम्ही. गोंधळ कोणी घातला?
आता गोंधळ झालाच नाही, शांततेत
गोंधळ झालाच नाही. अच्छा, काय आजची बैठक कशी झाली?
छान झाले एकदम.
छान झाली. जो गोंधळ झाला तो?
नाही, गोंधळ कुठे झाला काय?
गोंधळ झालाच नाही.
नाही झाला.
शांततेत पार पडली, एकदम खेळीमेळीच्या वातावरणात, व्यवस्थित एकदम.
आजच्या मीटिंग भीमाशंकरचा कारभार कसा आहे?
एकदम स्वच्छ आणि सुंदर.
बत्तीसशे रुपये बाजारभाव दिला, समाधानी?
हो, शंभर टक्के.
हवा कोणाची आंबेगाव तालुक्यात?
साहेबांची, दिलीप वळसे पाटलांची.
आंबेगाव तालुक्यात हवा कोणाची?
साहेबांची, साहेबांची, नामदार साहेबांची.
आंबेगाव तालुक्यामध्ये हवा कोणाची?
नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी.
देवदत्त निकम या कारखान्याचे संचालक आहेत, ते खाली बसले होते आणि नंतर प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करतात, कसं पाहता? चूक का बरोबर?
आता साहेब आम्ही पाठीमागं उभो होतो, पुढं काय ते पाहिजे माहित नाही ना आम्हाला.
आजची सभा कशी झाली?
एक नंबर.
भीमाशंकरचा कारभार कसा आहे?
स्वच्छ आणि एक नंबर. देशामध्ये साहेब जो कारखाना एक नंबर करतो त्याचा कारभार कसा असेल? आंतरराष्ट्रीय देशाचं बक्षीस भेटतं, तो कारखाना कसा असेल?
हवा कोणाची? हवा कोणाची? हवा
वळसे पाटील. आता तुम्ही बघितलं नाही का अंदाज?
गोंधळ कोणी घातला?
निकम साहेबाच्या लोकांनी, निकम साहेबाच्या लोकांनी.
का बरं गोंधळ घातला?
ऐका ना, प्रत्येक संचालकाने बोलायचं म्हटलं किती वेळ लागेल? मग हा एकट्यालाच का बोलून द्यायचं, बाकी संचालक नाही का? चेअरमन साहेब आणि संस्थापक बोलू शकतात आणि तसा अधिकार नाही संचालकाला आज मीटिंगमध्ये बोलायचं. तुम्ही मासिक मीटिंग घेता की नाही?
चूक कोणाची?
निकम साहेबांची सरळ सरळच रडीचा.
निकम रडीचा डाव खेळले,
तुम्ही पाहिलं ना प्रत्येक साहेब बंधूंनी रडीचा डाव खेळला, पोरं आणायची, एवढ्या मोठ्या चांगल्या कारखान्यात गोंधळ घालायचा, हुलडबाजी केली.
म्हणजे हुल्लडबाजी केली.
अहो उलट यायला नको पाहिजे होतं, त्यांनी राहिला असता तर ते
हुल्लडबाजी कोणी केली? का ते संचालक आहेत, येणार ना.
अहो येऊ द्या, पण ते गोंधळ कशाला घालायचा?
संचालक आहेत, मग वेगळ्या पद्धत शांततेने यायचं, ब- शांततेने बोलायचं, मग काय.
कारखाना चालू झाला पण हा प्रकार झालाच नाही ना कधी असा.
मग आता देवदत्त निकम यांना एका कोपऱ्यातून बाहेर निघावं लागलं.
मग त्यांच्या गुन्ह्यामुळं गुन्ह्यामुळं हुलडबाजी करायची, एवढा चांगला स्वच्छ. अहो देश पातळीवर जो कारखाना बक्षीस मिळवतो दरवेळेस आणि त्याला तुम्ही गालबोट लावता.
आंबेगाव तालुक्यात कधीच अशी ब- ब- परिस्थिती नव्हती, ती या- या- येऊन ठेवली.
यांनी ओढावली देवदत्त निकमी तालुक्याच्या शांततेला
शांतता
कोण जबाबदार?
गालबोट लागले.
तालुका असताना.
बरोबर नाही आहे केलं त्यांनी.
जबाबदार कोण?
निकमच आहे ना
निकम निकम साहेब
निकम यांचं काय चुकलं?
हुलडबाजी.
हे चांगलं चाललंय तर आमच्या साहेबांच्या यांना प्रॉब्लेम करतात.
भीमाशंकरची सभा कशी झाली?
ए- ए- एकच नंबर.
भीमाशंकरची सभा कशी झाली? बाजारभाव
बाजारात दिला ना बत्तीसशे रुपये एकदम.
तुम्ही समाधानी? मग आता जो गोंधळ पाहायला मिळालेला जबाबदार कोण?
मग गम- गोंधळ असा होतोच कोणच्या सभेला.
गोंधळ कोणी घातला?
हा, Public public.
गोंधळ कोणी घातला?
पब्लिक. आजची जी वार्षिक सभा झाली त्याच्यामध्ये जो काही गोंधळ पाहायला मिळाला, कोण जबाबदार?
देवदत्त निकम.
काय निकमची काय चूक?
निकमची चूक म्हणजे अशी, त्यांनी शांततेत येऊन अशी ब- वा- जागेवर खुर्चीवर बसायला लागत होती.
भीमाशंकरने बत्तीसशे रुपये बाजारभाव दिलाय, समाधानी?
समाधानी आहेत आम्ही सगळे.
आंबेगाव तालुक्यात हवा कोणाची?
वळसे पाटलांची.
दिलीप वळसे पाटील. आता निकम त्यांना शह द्यायला निघालेत.
नाही, ब- शंभर टक्के वळसे पाटील साहेब शंभर टक्के ब- एक लाख मतांनी निवडून येतील.
कोणाची बारी लागेल, कोणाचा टांगा पलटी होईल?
वळसे पाटलांचीच बारी लागणार ना.
कोणाचा टांगा पलटी होईल?
जो विरोधी असेल त्याचा टांगा पलटी होणार.